मित्रांनो, आज बीज हा सण आहे आणि या बीजाच्या दिवशी जी केली जाते तिला कवळ बोलतात आणि ही कवळ कशी बनवतात हे तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी दाखवणार आहे. चला मग या बी बीजानिमित्त जे कवळ करतात त्याला काय काय साहित्य लागतात आणि ती कशी बनवायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. चला मग सुरू करूया कवळची रेसिपी. यासाठी लागणारं साहित्य म्हणजेच हरभरा, हरभऱ्याची जोडी,
खाली जातो विराज, विराज तो रिमोट आण.
वाटाणा,
चला मी तुम्हाला सोलून दाखवतो.
शिजवलेले भात. सर्वात पहिले मित्रांनो हरभरा आहे ना सोलून घ्यायचा एका वाटीमध्ये संपूर्ण. त्यानंतर हे बघा वाटाणा पण सोलून घ्यायचा एका वाटीमध्ये. मग आता हे पूर्ण सोलून घेऊया आणि पूर्ण बीजमध्ये कवळ कशी करायची हे तुम्हाला मी सांगतो या व्हिडिओमार्फत. प्रत्येकाच्या घरी तुम्ही जे बनवत असाल पण प्रत्येकाची अलग अलग पद्धती. बघा आम्ही कसं बनवतो ते. चला मग सुरू करूया कवळची रेसिपी. मित्रांनो आता हे पूर्ण साहित्य तयार झालेले आहे. चला मग आता आपण हे बघा गिरडे, शिजवलेले भात,
बाळा थांब बाळा.
हे बघा हरभरा, खोबरा आणि गूळ. एक मोठी थाट घ्यायचा आणि त्यामध्ये आता आपण कवळ बनवायची तयारी करूया. चला मग सुरू करूया कवळ बनवणे. चला मित्रांनो सर्वात पहिला आपण गूळ घेऊया आणि गुळाचे असे छोटे छोटे तुकडे करूया. या गुळाचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, हे पहा असे, जे आपल्याला जसं छोटं करता येईल तसे ना छोटे करायचे. असा अशा पद्धतीने गुळ बारीक करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जेवढे पाहिजे तेवढा भात टाकायचे. हे पहा, सर्वात पहिले त्याला गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये हे धिरड्यांचे छोटे छोटे तुकडे करायचे. हे पहा, हा पूर्ण मोठा धिरडा आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, त्यामध्ये मिक्स करायचे. हे पहा, असं छोटे छोटे तुकडे करायचे. हे पहा, पूर्ण गाव धिरडे छोटे तुकडे केलेले आहेत आणि आता त्यानंतर त्याच्यामध्ये ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे.
थांबा.
मिक्स करणार बघा कोणी, हा मिक्स करू राहिला सध्या. आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण हरभरे ठेवलेले आहेत मित्रांनो, हे वाटाणा आणि हरभरा तेला तेलामध्ये थोडं भाजून घ्यायचे आणि त्याला थोडंसं तांब्याखाली दडपायचे, म्हणजे फोडायचे आणि मग त्यामध्ये मिक्स करायचे. हरभरा मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये वाटाणा टाकायचा आणि वाटाणा पण पूर्ण त्या कवळीमध्ये मिक्स करून टाकायचे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करायचे. आणि त्यानंतर शेवटचा म्हणजे खोबरा, जे किसलेलं खोबरं आहे ते पण त्यामध्ये मिक्स करून टाकायचे. मित्रांनो, गहू मला भेटले नाही, ते गहू पण याच्यामध्ये मिक्स करतात. आणि मग सर्वात शेवटी त्यामध्ये एक चमच तेल टाकायचे आणि त्या तेलामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे. ते हातानेच पूर्ण मिक्स करू शकता तुम्ही. आणि यामध्ये गहू भेटले तर उत्तमच आहे. गहू भाजून मग ते याच्यामध्ये टाकायचे, मग कवळ पूर्ण होते. तर मित्रांनो, या पहा अशा पद्धतीने. तर मित्रांनो, ही पहा अशा रीतीने आपली गावाकडची कवळ ही तयार झालेली आहे. खूपच सुंदर दिसते पहा. चला मग आपण आता याचा टेस्ट पण करून बघूया ती कशी झालेली आहे ती.
करून घेऊ.
तर मित्रांनो, हे पूर्ण मिक्स करून झालेले आहे. यानंतर मित्रांनो थोडासा दोन ते चार मिनटं फक्त आपण याला गरम करून घेऊया. एका काढामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं.
मित्रांनो, कवळ पूर्ण गरम झालेली आहे. चला आपण आता त्याची टेस्ट करून बघूया कशी झाली ते बघूया खाऊन. हम्म. तर मित्रांनो, कवळ पूर्ण तयार झालेली आहे आणि आपण तिला आता टेस्ट करून बघूया कशी झाली ती. तर मित्रांनो, खूपच छान आणि गोड झालेली आहे कवळ. तुम्ही पण अशी घरच्या घरी कवळ करू शकता या व्हिडिओ मार्फत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर पण करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.